तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सिंधुदुर्गचे सुपुत्र कळसुलकर इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी वामन तथा उदय पंडित यांच्या रंगवाचा या त्रैमासिक अंकाचं प्रकाशन बृहन महाराष्ट्र मंडळाच्या संमेलनामध्ये कॅलिफोर्निया इथं करण्यात आलं. मनोज वाडेकर यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन करण्यात आलं. वाडेकर हे देखील कळसुलकर शाळेचे विद्यार्थी आहेत. कनक रंगवाचा या कणकवलीतून प्रकाशित होणाऱ्या आणि पूर्णपणे रंगभूमीला वाहिलेल्या त्रैमासिकाच्या 8व्या वर्षातील एकंदर 30व्या अंकाचं प्रकाशन 27 जूनला अमेरिकेत सॅन होजे इथं होत असलेल्या बृहन महाराष्ट्र मंडळाच्या संमेलनात झालं. या अंकात अमेरिकेतील मराठी नाट्य अस्मिता हा विशेष विभाग असून अमेरिकेत मराठी भाषा आणि मराठी नाटक जोपासणाऱ्या 11 रंगकर्मींच्या मुलाखती प्रसिद्ध केल्या. या विभागाचं संपादन मूळ कणकवलीत शिकलेले अमेरिकास्थित मोहना प्रभुदेसाई जोगळेकर हिनं केलंय. हा अंक BMM संमेलनात ग्रंथालीच्या स्टॉलवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हा अंक अमेरिकेत घेऊन जाण्यासाठी अमित वझे आणि त्यांचे सहकारी तसेच ग्रंथालीचे सुदेश हिंगलाजपूरकर, दीपा नाडकर्णी यांनी विशेष परिश्रम घेतले.
हल्ली मासिकांची मात्र दुरावस्था झालेली आहे. त्यातून गंभीर विषयांवरच्या मासिकांना अक्षरशः अवघड दिवस आलेले आहेत. अनेक मासिकं बंद पडतात आपण पाहतो. पण अशा सगळ्या परिस्थितीतही रंगवाचा मात्र दर 3 महिन्यांनी प्रकाशित होत आहे. त्याचं खरंच आम्हाला सर्वांना कौतुक आहे. आणि याचं वैशिष्ट्य आज इथं प्रकाशित होणाऱ्या अंकाचं वैशिष्ट्य असं आहे, त्याच्यामध्ये अमेरिकेतल्या 11 रंगकर्मींच्या मुलाखती आहेत. तर असं हे मासिक आज इथे प्रकाशित होतं, ज्याचं नाव रंगवाचा. ते मासिक ग्रंथालीचा स्टॉल आहे आपल्या इथं. या 4 दिवसांमध्ये तुम्हाला जसं जमेल तसं ग्रंथालीच्या स्टॉलवरती जाऊन हे मासिक विकत घ्या. अत्यंत अल्प दरात हे मासिक उपलब्ध आहे. तिथे मेंबरशिपचे पण फॉर्म्स असतील, ते पण कोणाला जर मेंबरशिप घ्यायची असेल तर नक्की घ्या. आणि एवढं बोलून मी विनंती करतो आनंद इंगळे, शरद पोंक्षे सर, त्याचबरोबरीनं कलाचे दोघं जण जे आहेत, आनंद घाणेकर सर आहेत का इथे? आनंद घाणेकर सर, आनंद घाणेकर हे कलाचे दिग्दर्शक आणि नेपथ्यकार आहेत, त्यांना विनंती करतो. आणि मनोज वाडेकर कलाचे अध्यक्ष, या चौघांनी मिळून हे प्रकाशित करावं मासिक अशी मी विनंती करतो. ते इतर परीक्षकांनी माझ्यावर रागावू नये अशी मी विनंती करतो. रंगवाचा अमेरिकेतला अंक प्रकाशित झाला असं मी जाहीर करतो. आपल्या सर्वांसाठी तो खुला आहे आणि आपण तो विकत घेऊ शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.